मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. दोन्ही सभागृहात मराठा आरक्षणाच्या बैठकीचे पडसाद उमटले. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही आक्रमक झाल्यानं विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहांचं कामकाज काही वेळासाठी स्थगित करण्याची वेळ आली.
यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका.
महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप असं काय करता, ऐकून तर घ्या. महायुती सरकारने केलेला अध्यक्ष महोदय. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा.
बुधवारी अधिवेशन सुरू होताच मराठा आरक्षण बैठकीवरून जोरदार खडाजंगी रंगली. विधानसभेत भाजप आमदार अमित साटम यांनी निवेदन देत विरोधकांनी बैठकीवर बहिष्कार का टाकला याचं उत्तर मागितलं. तर आशिष शेलारांनी बैठकीआधी कुणाचा फोन आला म्हणत विरोधकांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला.
मराठे हे ओबीसींच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत, अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता, लहान मुलं बसली होती, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं, परंतु विरोधी पक्षांनी त्याच्यावरती बहिष्कार घातला. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय, यांना ना ओबीसींची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे. माझं या सभागृहाच्या मार्फत खुलं आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज, की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाहीये, हे आज जाहीर करून टाका. नानाभाऊ, आपण जाहीर करून टाका. विरोधी पक्ष नेते, आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय.
समाजाबरोबर आपण सगळे आहोत ते दाखवण्याची वेळ येते, त्यावेळेला मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेना वेगळी भूमिका घेतात अध्यक्ष महोदय. हा खरा मागचा मुद्दा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं समर्थन आहे की नाही. सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवता धणी कोण, मेसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय. ओबीसीला वेगळं सांगा, मराठ्यांना वेगळं सांगा, दोघांची भांडं वेगळी लावा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा. विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयातलं केलंय, हा विषय सोडवण्याची भूमिका नाही. हा विषय सोडवण्याची भूमिका एकनाथ शिंदेजींनी घेतली, त्या अगोदर devendra fadnavis घेतली, आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय, आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं. त्यावेळेला अध्यक्ष महोदय बाहेर जाऊन यांची वेगळी भूमिका. आणि अध्यक्ष महोदय, या राजकारणाला, मराठा समाज या विरोधी पक्षाच्या राजकारणाला एका अर्थाने पिचलाय, त्या अर्थाने तो विरोध करतोय. आणि म्हणून यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय. सुप्रीम कोर्टापर्यंत आरक्षण टिकणारं देवेंद्रजीच्या सरकारने दिलं.
सत्ताधारी आमदार मराठा आरक्षण प्रश्नी आरोपांची सरबत्ती करत असतानाच विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देत वडेट्टीवारांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप
असं काय करता? ऐकून तर घ्या.
महायुती सरकारने केलेला अध्यक्ष महोदय.
अहो, ऐकून तर घ्या.
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकांची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उत्तर देत असतानाच सत्ताधाऱ्यांनी वेलमध्ये उतरून गदारोळ केला. त्याला प्रत्युत्तर देत विरोधकांनीही जोरदार घोषणा केली. विरोधकांनीही जोरदार घोषणाबाजी केल्यानं या गदारोळामुळे अखेर विधानसभा अध्यक्षांना काही वेळाकरता कामकाज स्थगित करावं लागलं.
ऐकून तर घ्या त्यांचं, त्यांचं ऐकून तर घ्या तुम्ही. सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
तिकडे विधान परिषदेतही मराठा आरक्षण बैठकीवरून जोरदार गोंधळ बघायला मिळाला. भाजप नेते प्रवीण दरेकरांनी मंगळवारच्या बैठकीचा मुद्दा उपस्थित करत विरोधकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. या विरोधात महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी करत गदारोळ घालायला सुरुवात केली.
जागेवर बसाल, आपापल्या जागेवर जाऊन बसाल तर तुम्हाला ऐकू येईल. तर मी मगापासून 10 वेळा सांगितलं, 10 वेळा सांगितलं, जागेवर जाऊन दोन्ही बाजूने बसा.
या गोंधळात कामकाज शक्य नसल्याचं सांगत उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी विधान परिषदेचं कामकाज दिवसभराकरता तहकूब केलं.
मी आता सभागृहाचं कामकाज थांबवते. फक्त आजच्या लक्षवेधी ज्या आहेत त्या लक्षवेधी आणि प्रस्ताव आणि विधेयक ही मी प्रलंबित ठेवते. बाकी सगळं कामकाज मी पूर्ण दिवसासाठी संपवते. मला एवढं तुम्ही ओरडताय काय त्याच्यामध्ये काय असं पद्धत नाही आहे. दोन्ही बाजू एका जागेत ओरडताय माझ्याकडे बघून.
एकंदरीतच मराठा आरक्षणासंदर्भातील सर्वपक्षीय बैठकीवरून महायुती आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय. याच प्रश्नावरून अधिवेशनात आरोप प्रत्यारोपांची राळ उठवल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एकीकडे मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीवरून जरांगे आणि हाकेंमध्ये रस्त्यावरचा संघर्ष सुरू असतानाच तिकडे विधान भवनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्येही आरक्षणावरून जुंपल्याचं बघायला मिळतंय. Bureau report, news18 Lokmat.